शेतकरी कर्जमुक्तीच्या मुख्य मागणीसह इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी नागपुरात उद्या 28 ऑक्टोबरला शेतकऱ्यांसाठी एल्गार सभा आणि भव्य मोर्चा होणार आहे आणि या आंदोलनासाठी बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून सरकारकडून जे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होतंय त्याच्या विरोधात बच्चू कडू यांनी हा आरपारचा लढा उभारण्याचा आता निर्धार केलेला आहे. उद्यापासून हा लढा उभारला जाईल. काही वेळात बच्चू कडू हजारो ट्रॅक्टर घेऊन नागपूरच्या दिशेने कूच करणार आहेत. राज्यातील अनेक मेंढपाळ बांधव 2 दिवसांपूर्वीच नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. महाएल्गार आंदोलनाची तयारी म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःच्या पोटापाण्याची सोय म्हणून चिवडा देखील सोबत कॅरी केलेला आहे. मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर भरून जे शेतकरी आहेत ते आंदोलनासाठी आता सहभागी होणार आहेत. संपूर्ण प्रकरणात एकीकडे मुंबईत 1 नोव्हेंबरला ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीचा विराट मोर्चा देखील होतोय. आता 28 ऑक्टोबरला उद्या बच्चू कडू एक मोठा मोर्चा आयोजित करतील आणि त्यानंतर 1 नोव्हेंबरला मतचोरीच्या मतदार याद्यांच्या घोळावरून जो प्रकरण जो समोर आलेलं त्यावरती सर्वपक्षीय नेत्यांनी, विरोधातील सर्वपक्षीय नेत्यांनी अजून एक 1 नोव्हेंबरला देखील मोर्चा, विराट मोर्चा करण्याचं ठरवलेलं आहे. आता हे दोन्ही मोर्चे खूप महत्वाचे आहेत. उद्या बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर महत्वाचं आंदोलन करतील. एकूण काय तर आंदोलनात महायुती सरकार आणि भाजपची आता दमछाक उडणार आहे एवढं मात्र नक्की आहे. कारण की सर्वपक्षीय नेते, त्यात राज ठाकरे देखील 1 नोव्हेंबरला रस्त्यावरती येतील, उतरतील आणि दुसरीकडे बच्चू कडू यांनी 28 ऑक्टोबर पासूनच त्यांची लढाई जी आहे ती सुरू केलेली असेल. कर्जमाफीवरती ही लढाई असणार आहे आणि कर्जमाफी होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा बच्चू कडू यांनी देखील घेतलेला आहे. कर्जमाफीचे लेखी आश्वासन मिळेपर्यंत आता माघार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. जेथपर्यंत घोषणा नाही, मग कर्ज माफीच्या बाबतीत, मुक्तीच्या बाबतीत असू दे, तुमच्या 20% तुम्ही हमीभावावर बोनस देणार होते, हमीभावानं खरेदी केंद्र सुरू झाले नाही, मक्याचे झाले नाही आहे, सोयाबीनचे झाले नाही, आणि ते 20% बोनसबाबत आहे. निव्वळच कर्जमुक्तीचा नाही तर हमीभावाचा विषय महत्त्वाचा आहे, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय आहे, अंत्योदयाचा विषय आहे, त्यांचा मेंढपाळांचा विषय आहे, मच्छीमारांचा आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणकांचा. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार.
आता 28 ऑक्टोबरला हा मोर्चा सुरू होणार असल्याने आज बच्चू कडू यांना महायुती सरकारने बैठकीचं निमंत्रण देखील दिलेलं आहे.
मोर्चा होण्यापूर्वीच यावरती काही सोल्युशन होतंय का, ह्यासाठी हे निमंत्रण आहे आणि मागण्या पूर्ण झाल्यास आंदोलनाची गरज पडणार नाही असं देखील बावनकुळे म्हणतायत.
मी माननीय बच्चू कडू आणि राजू शेट्टी, महादेव जानकरजी, अनिल लवडे यांच्याशी बोललो. त्यांना विनंती केली की 28 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय याची एक बैठक घेतात आहे, तर आपण थोडा उच्चस्तरीय बैठक होत आहे मुख्यमंत्री महोदयांकडे, त्यामुळं थोडा आंदोलनाबद्दलचा विचार करावा. शेवटी आंदोलन करण्याचा त्यांचा निर्णय आहे, पण एक शासनाकडनं एक बैठक आयोजित होते आहे, तर 28 तारखेला बैठकीत जो काही निर्णय होईल त्यावर मला वाटतं आंदोलनाची पुढची रूपरेषा ठरेल. पण जर शासन पुढाकार घेऊन, माननीय मुख्यमंत्री स्वतः पुढाकार घेऊन अशी बैठक आयोजित करताय, तर मला वाटतं याच्यातले चांगले मार्ग निघतील.
सर, त्यांची मागणी शेतकरी कर्जमाफीची आणि विविध मागण्या होत्या, त्यावरही चर्चा होईल का या बैठकीत?
सर्वच चर्चा होईल. त्यांनी मला एक निवेदन पाठवलेलं आहे, तो निवेदन मी आता त्याची बैठक निवेदनावर लागताय, निवेदनामध्ये सर्वच बाबीवर चर्चा होईल.
मला असं वाटतं की बच्चू भाऊ सुद्धा मंत्री राहिलेला आहे, सरकारमध्ये त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतरही याच्या आधीही त्यांनी विधिमंडळात आणि बाकी सगळ्याच्या विधानसभा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मला असं वाटतं या प्रकारे बच्चू भाऊ ज्या प्रकारे वागतात ते चुकीचं आहे आणि नेहमी काहीतरी अशी स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेठीस धरणं, शहरातील लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं पद्धत आहे.
हो, पण तुम्हीच आश्वासन दिलं होतं, तुमच्या जाहीरनाम्यात आहे शेतकरी कर्जमाफी, त्यासाठीच ते आंदोलन करताय, तुमचे मित्रपक्ष राहिलेले आहे.
शेतकरी कर्जमाफी होणार, 100% होणार, पण आज राज्याची ती आर्थिक स्थिती नसल्यामुळे मला असं वाटतं की वर्षा दीड वर्षात निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. आणि जाहीरनामा हा 5 वर्षाकरता असतो, 5 वर्षात ते सगळे जाहीरनाम्यातले कामं करत असतात. आज 1 वर्ष सुद्धा सरकारला झालेलं नाही.
आता या सगळ्यात बच्चू कडू आंदोलनावरती ठाम आहेत असं देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. सोबत काँग्रेसने देखील कडूंचं आंदोलन रास्त असल्याने त्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस नेते, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हा पाठिंबा दिल्याचं सांगितलेलं आहे. आता दोन महत्त्वाचे जे घडामोडी जे आहेत, आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रात होणार आहे. आता महाराष्ट्रात सर्व पक्षीय नेते एकीकडे मतचोरीच्या मुद्द्यावरून, मतदार याद्यांच्या घोळावरून 1 नोव्हेंबरला आंदोलन काढतील आणि बच्चू कडू एकीकडे 28 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रस्त्यावरती उतरतील. त्यामुळे हे दोन महत्त्वाची आंदोलनं होणार आहेत आणि यामुळे भाजप सरकारवरती, महायुती सरकारवरती काय परिणाम होतो हे देखील बघण्यासारखं असेल, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील लवकरच होणार आहेत आणि याचा परिणाम नक्कीच भाजपवरती आणि इतर जे महायुतीचे नेते आहेत त्यांच्या पक्षावरती होण्याची शक्यता एक वर्तवली जाते, राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते. त्यामुळे हे आंदोलन न व्हावी असं तरी महायुतीला नक्कीच वाटत असेल, मात्र ते शक्य होईल का? बच्चू कडू यांचं आंदोलन थांबवणं भाजपला आता शक्य होईल का, हे देखील पाहण्यासारखं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावरती काय वाटतं तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.